साळीपणे तरी आहे आन करणे स्वभावास. भगवान सिद्धेश्वराच्या असीम कृपेनं श्री रुक्मिणी पांडुरंगाच्या चरणाजवळ बसून श्री सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज, श्री जगद्गुरू तुकाराम महाराज, श्री संत एकनाथ महाराज यांच्या चरण सानिध्यामध्ये आपण सर्वजण मिळून महान ग्रंथराज ज्ञानेश्वरीच्या 18व्या अध्यायाच्या 1287 ओवीचा विचार आपण करतो आहोत. भगवान अर्जुनाच्या स्वभावाबद्दल बोलत आहे आणि त्याच्याकरता एक दृष्टांत दिला. काल सांगितलं की बाबा रे, तुझा जो स्वभाव, स्वभावजेन कौंतेय निबद्धस्वेन कर्मणा कर्तुम नेच्छसि यन्मोहात करिष्यस्य वशोपि तत्. काल सांगितलं की बा अर्जुनाने सांगितलं मी युद्ध करणार नाही, पण भगवान म्हटले तुझा जो क्षात्र स्वभाव आहे तो तुला युद्ध केल्याशिवाय सोडणार नाही. त्याच्यावर दृष्टांत देत आहे. का साळीचा कण म्हणे मी नुगवे साळीपणे, तरी आहे आन करणे स्वभावाशी. साळीचं बीज आहे आणि त्यांनी सांगितलं की मी साळीच्या रूपाने उगवणार नाही, तर त्याचा स्वभाव त्याला सोडील का? नाही जरी म्हटलं, गहू म्हटलं मी उगवणार नाही का गव्हाच्या रूपात, तरी त्याला गव्हाच्या रूपातच उगवावं लागेल, साळीला साळीच्या रूपातच उगवावं लागेल. तैसा क्षात्र संस्कार सिद्धा प्रकृती घडिलासी प्रबुद्धा, आता नुठी म्हणसे हा धांडा परी उठवी जशीची तू. तैसा क्षात्र संस्कार सिद्धा. या ठिकाणी संस्काराला महत्व दिले, पण मला वाटतं संस्कारही आता कमी पडत नाही. आता ज्याचं त्याचं कर्म, संस्कार सुद्धा, संस्काराचाही उपयोग होत नाही. आई वडिलाप्रमाणे मुलं निघतील काय? शक्यच नाही. आई वडिलांना वाटत नाही का आपल्यासारखं व्हावं? वाटतं. मुलं तशी होतात का? होत नाही. मग त्यांना संस्कार दिले नाही का? दिले. मग का होत नाहीत? त्यांचं कर्म आहे, ते फार बलवान असतं, लक्षात ठेवा. ते कर्म जसं असेल त्याप्रमाणे त्यांचं पुढं आचरण होतं.
जरी आई वडील वारकरी असले तरी मुलं वारकरी होतीलच असं नाही का? तर त्यांचं कर्म बलवत्तर आहे, ते कर्म त्यांना तसं घडवतं. संस्काराला महत्त्व देईल म्हटलं भगवंतानी, किंवा संस्कार जसे असतील तसा मनुष्य पुढे बनतो. पण माझं तरी मत असं आहे की संस्काराला किंमत राहिली नाही, संस्काराप्रमाणे लोक वागत नाही आहेत. मग विरुद्ध का वागतात? त्याचं कारण त्यांचं जे कर्म आहे ते कर्म पूर्वजन्मातलं फार बलवान आहे. एखाद्याचं कर्म, आपण असं म्हणतो मोळाच्या पोटी खेरसुनी असं म्हणतो आपण, एक म्हण आहे लक्षात ठेवा. काय एखाद्या वेळी वाईटाच्या पोटी चांगले जन्माला येतात, त्यांचं कर्म आहे. एखाद्या वेळी चांगल्याच्या पोटी वाईट जन्माला येतात, त्याचं कर्म आहे. त्याला संस्कार काय करणार हो? काय जसं आई वडील खूप चांगले असतात पण मुले वेगळ्या वर्णाची निघतात, त्याला कारण एक तर पहिली गोष्ट संग सर्व सर्व त्याज्य, एक संग संगती, आणि दुसरी गोष्ट त्यांचं कर्म. त्या संगतीप्रमाणे त्या कर्माप्रमाणे त्यांचं घडल्या जातं. म्हणून चांगल्यातून वाईट होईल, वाईटातून चांगलं होईल. काय म्हणून म्हटलं की तैसा क्षात्र संस्कार सिद्धा, प्रकृती घडिलाशी प्रबुद्धा. भगवान सांगतात अर्जुना, अरे बाबा याप्रमाणे तुझा जो संस्कार आहे क्षात्र संस्कार, तुझ्यावरती बलवान असा क्षत्रिय संस्कार झालेला आहे. संस्कार काय संस्कार, मी सांगितलं तुम्हाला की संस्काराप्रमाणे मुलं घडतात. पण समजा ते संस्काराच्या विरोधात गेले तर मग समजावं त्यांचं कर्म बलवत्तर आहे, ते कर्म त्यांना तसं वागू देत ओ नाही आहे. यांना कळलं का नाही? सगळं आयुष्य गेलं मंदिरामध्ये. काय लक्ष्मीबाई तिथून उठा बरं तुम्ही, इथे खांबापाशी बसा, खांबापाशी.
तैसा क्षात्र संस्कार सिद्धा प्रकृती घडिला अशी प्रबुद्धा. मग तुझा जो पिंड आहे हा कोणाचा आहे हो? तुझा जो पिंड आहे तो क्षत्रियाचा पिंड आहे. तो तुझा क्षत्रियाचा असणारा पिंड, तो तुझ्यावर असणारे बलवान क्षत्रिय संस्कार, ते प्रकृती घडिलाशी प्रबुद्धा. आता नुठी म्हणशी हा धांदा परी उठविलशी तू. जरी तू म्हणशील मी आता युद्ध करणार नाही असं जरी म्हणत असलास तरी तू आपण होऊन युद्धाला तयार होशील आणि युद्ध करशील, कारण तुझ्यावरती संस्कार फार बलवान आहेत. संस्कार पै शौर्य तेज दक्षता एवमादिक पांडुसुता गुण दिधले जन्मता प्रकृती तुझ. भगवान सांगतात तुला प्रकृतीनं काही गुण दिले, उपजताच दिले. तो कोणते गुण आहेत? नाही म्हणत ती बाई गेली तिकडे पडून बोंब मारायला.
ते पोरगा लई येडा आहे हो. भांड्या.
काय तेव्हा काय विषय चालला? तुझी जी प्रकृती आहे जन्मताच तुझ्या ठिकाणी गुण आहेत ते शौर्य, शूरता हा गुण जन्मताच तुझ्या ठिकाणी आहे. पुन्हा तेज, जन्मताच तुझ्या ठिकाणी तेज आहे. पुन्हा जन्मताच तुझ्या ठिकाणी ते येडा आहे का तो पोरगा येडा आहे का?
येडच आहे या.
ही बाई त्यांना सांगितली येडा आहे का तो पोरगा?
तो असा.
तेव्हा शूरता, तेज, धैर्य आणि दक्षता हे जे गुण आहेत हे तुझ्या ठिकाणी जन्मताच आहेत. तुझी प्रकृती त्या गुणाची आहे बनलेली. त्यामुळे नाही म्हटलं तरी तू तुझं शूरत्व आहेच, तो शूरपणा तू गाजवणारच. तुझ्या ठिकाणी क्षत्रियाचं एक महान तेज आहे, तू एक महान धैर्यवान आहेस.
झुरळ पाहिले की पळणार असतो का? नाही. वाघ जरी आला समोर तरी तो भिणार नाही. धैर्यवान. काय आपल्याला माहिती आहे, सिंहाचे दात कोणी मोजले होते? माहिती आहे? शंभूराजाने. बरोबर बरोबर आहे का केसकर साहेब? शंभूराजाने सिंहाच्या मानगुटीवर बसून त्याचे दात मोजले होते. गुण येतो धैर्य क्षत्रियाचा. त्याचप्रमाणे दक्षता, अत्यंत सावध असतात ते. जे रस्त्याने चालले तर झोडुकल्या खात नाही आहेत ते, लक्षात ठेवा. जेवताना डुकल्या खात नाही, ते अत्यंत दक्ष असतात, लक्षात ठेवा. प्रवचनाला बसले की डुकल्या घेत नाही आहे बरं का बाई, त्यांचं सांगतो मी अर्जुनाचं. काय ते अत्यंत दक्ष असतात. हे जे गुण आहेत ते तुझ्या ठिकाणी तुझ्या प्रकृतीचे ते गुण उपजताच आहेत, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल होणार नाही. तरी तयांची या समवाया अनुरूप धनंजया न करिता उगलिया नयेल असो. तरी तयांची या समवाया. अर्जुना, हे जे तुला गुण सांगितले, शौर्य सांगितलं, तेज सांगितलं, धैर्य सांगितलं आणि दक्षता सांगितलं, हे जे गुण आहेत तरी तयाची या समवाया, त्याचा जो तादात्म्य संबंध आहे, लक्षात ठेव अर्जुना, त्या तादात्म्य संबंधाला अनुरूप कर्म न करता तुला उगाच बसता येणार नाही. केवळ त्या गुणाच्या तादात्म्याने तू गप्प राहणार नाही, नक्कीच तू गाजवशील. जरी माझ्या पुढे तू म्हणत असलास, सध्या तुझ्या ठिकाणी भ्रम आहे, तो भ्रम गेला त्याच्याकरता तर प्रयत्न आहेत भगवंतच. अर्जुनाला जी गीता सांगितली याचं कारण अर्जुनाचा भ्रम जावा. अर्जुनाला झालेला जो भ्रम होता तो भ्रम जाण्याकरताच भगवंतानी अर्जुनाच्या निमित्ताने गीता सांगितली. आणि संसारा एवढे थोर ओझे फेडिले जगाचे. अर्जुनाच्या निमित्ताने तुमचं आमचं संसार दुःख नष्ट करण्याकरता भगवंतानी हे प्रयास केलेले आहेत. म्हणून या तुही तिही गुणी बांधलासी तू कोदंड पाणी, त्रिशुद्धी निघसी वाहणी क्षात्राची या. मग या तीन गुणाने तू बांधलेला आहेस का? गुण, गुणाला गुण कशाला म्हणतात? गुण कशाला म्हणतात माहिती तुम्हाला? गुण, गुण दोरीला म्हणतात. दोरीला, दोरीचं काम काय? बांधण्याचं. तसे हे जे गुण आहे, हे गुणरूपी दोरी जी आहे, या गुणरूपी दोरीने तू बांधलेला आहेस, हे लक्षात ठेव. हे गुण तुला मोकळं सोडणार ओ नाही आहे. तू कितीही उड्या मार, त्याचा काही उपयोग होणार नाही. ते गुण वेळ प्रसंगी निश्चितच तुझ्याकडून महान कार्य करून घेतल्याशिवाय राहणार नाही येत. लक्षात. त्रिशुद्धी निघसी वाहणी क्षात्राची या. अगदी त्रिकाला अबाधित सत्य आहे ही गोष्ट. त्रिकाला अबाधित सत्य, तिन्ही काली या सत्याचा बाध होणार ओ नाही आहे. तुझे गुण जे आहेत ते तुझ्याकडून प्रत्येकाचं असंच आहे. त्याच्या त्याच्या ठिकाणी असणारे ते ते गुण ते त्याचं कार्य करून घेतातच. किती जरी नाही म्हटलं तरी ते गुण नक्कीच कार्य करून घेणार. असा एक त्याचा स्वभाव असतो त्या गुणाचा. त्यांनी गुणाने बांधलाय मनुष्य, जसा कर्माने बांधलेला आहे तसा गुणाने सुद्धा हा जीव बांधलेला आहे. मग कुणाच्या ठिकाणी सत्वगुण असेल, कुणाला रजोगुणाने बांधला असेल, कुणाला तमोगुणाने बांधला असेल, म्हणजे आपल्याला कसं काय कळेल ते? त्यांच्या स्वभावाप्रमाणे, त्यांच्या बोलण्यावरून, त्यांच्या वागण्यावरून, त्यांच्या आहारावरून, त्यांच्या विचारावरून आपल्याला कळतं हे कोणत्या गुणाचे आहे. निर्गुण असा जीव नसतोच.
निर्गुण फक्त परमात्मा आहे, तो मात्र गुणातीत आहे, त्याला मात्र गुण बंधन करू शकत हो नाही आहे. पण जीव हा गुणाने आणि कर्माने बंदिस्त आहे, त्याला मात्र बांधलेलं आहे. म्हणून या ठिकाणी म्हटलंय की तुझा जो क्षात्र स्वभाव आहे तो निश्चितच या मार्गाकडे जाण्याला प्रवृत्त केल्याशिवाय राहणार हो नाही आहे. नाही आपुले जन्म मूळ, न विचारिताची केवळ, न झुंजे ऐसे आढळ, व्रत जरी घेशी. काय नाही आपुले जन्म मूळ, काय न विचारिताची केवळ. एक लक्षात ठेवा अर्जुना, आपल्या जन्माचं मूळ कारण कोण आहे हो? आपल्या जन्माचं मूळ कारण कोण आहे? ईश्वर आहे, ईश्वर. कारण आपलं मूळच ते आहे. काय मग मयी वांशो जीवलोके. आपलं मूळ स्वरूप जर कोणतं असेल तर परमात्मा आहे. आता आपण विसरलो, पण परमात्मा आपल्याला विसरत हो नाही. लक्षात ठेवा, आपण मात्र परमात्म्याला विसरलो. आपण कोण आहोत? आपण त्या देहाभिमानातच जातो, तारुण्याच्या अभिमानात जातो, पैशाच्या अभिमानात जातो, सत्तेच्या अभिमानात वाटोळ झालं सगळं. काय देहाचा अभिमान, तारुण्याचा अभिमान, शक्तीचा अभिमान, त्याला मद म्हणतात, मद. त्यातच वाहून गेले. सुधरणं शक्य फार कमी कमी शक्यता आहे सुधारण्याची. तो ना आहे आपुले जन्ममुळ. आपलं जे जन्ममूळ आहे, जिथून आपण आलेलो आहोत, आपण भगवंताचा अंश आहोत. लक्षात ठेवा, आपण सामान्य दुसरे कोणी ओ नाही आहे. मग नाही आपले जन्ममूळ किंवा आपलं जे मूळ स्थान आहे ते आपलं मूळ स्थान आहे परमात्मा. लक्षात ठेवा, आपण परमात्म्यापासून आलेलो आहोत. मग परमात्म्यापासून आलो तो परमात्मा का नाही? परमात्माच आहे. मग आम्हाला काय कळत नाही? भ्रम. तो भ्रम आहे, ते अज्ञान आहे. तो भ्रम गेला की देवच आहात झाला. आताही देवच आहात, पण पटवून घेत नाहीत.
निश्चय होत नाही. देवची बरे देवची बरे तुका म्हणे खरे तुम्ही, न म्हणा देह माझा ऐसा. देह मी नाही, देह माझा नाही आहे. मग मी कोण आहे? मी परमात्मा. देवची बरे देवची बरे तुका म्हणे खरे तुम्ही, पण आम्हाला मी देव कसं शक्य आहे? नाही का? आम्ही देहाचं तादात्म्य घेऊन देह धर्माप्रमाणे वागतो, देह धर्माप्रमाणे बोलतो. आम्हाला देव आहो हे कळत नाही. आणि देव आपण आहोत हे कळण्याकरता हे सगळे ग्रंथ आहे, हे सगळं शास्त्र आहे, हे उपनिषद आहे, वेद आहे. केवळ आपण देव आहोत हे कळण्याकरता हे सगळ्या भानगडी आहेत. आपण देव आहोत याचा जर निश्चय झाला तर नाही, त्यांना लक्षात नाही राहत. म्हातारा माणूस आता ते काय वयामानानं तसं होतं ते, त्याला काय विलाज नाही. काय भाव चढल्यासारखं करतं माणूस म्हातारपणी. नाही, मी नाही अजून करतो म्हणा. नाही आपुले जन्ममुळं न विचारिताची केवळ न झुंजे ऐसे आडळ व्रत जरी घेशी. भगवान सांगतात लक्षात ठेव, आपल्या जन्माचं मूळ स्थान, आपण जिथून आलो ते आपलं मूळ स्थान परमात्मा आहे. म्हणून जीवाला आपण कुठून आलो, कुठं आलो, काय करायचं आहे, कुठं जायचं आहे हे जीवाला कळत नाही आहे. आणि हे कळण्याकरता शास्त्र आहे, लक्षात ठेवा. हे कळून देण्याकरता संत आहेत, हे कळून देण्याकरता वेद उपनिषद आहेत. न विचारिताची केवळ, म्हणजे त्रिगुणात्मक प्रकृती आहे कमी अधिक प्रमाणात. आपल्या ठिकाणी सत्वगुण आहे का नाही? आहे. रजगुण तो पण आहे, तमोगुण तो पण आहे. वेळ प्रसंगी आपण रागवतो की नाही? तमोगुण. हवं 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 हवं, हे पाहिजे ते पाहिजे ते पाहिजे, रजोगुण. श्रीराम जयराम जय जयराम सत्वगुण. तिन्ही गुण आहेत आणि तिन्ही गुणाचं कार्य आपण कमी अधिक प्रमाणामध्ये जो गुण जास्त असेल त्याप्रमाणे आपला आचार विचार असतात. जो गुण जास्त असेल, तुमच्या ठिकाणी सत्वगुण जास्त आहे म्हणून तुम्ही भजन करता, श्रवण करता, ज्ञानेश्वरी वाचता, हे कशाचं आधिक्य आहे? सत्वगुणाचं. सगळ्या ठिकाणी आहे का? आहे, पण कमी प्रमाणात आहे. नाही का? माईनबाई ठिकाणी सत्वगुण आहे की नाही? आहे, पण उगीच थोडा किंचित आहे, जास्त नाही. म्हणजे इकडे पाठ करून बसले की नाही, म्हणून त्यांच्या ठिकाणी सत्वगुण किती आहे नाही का? आहे. देवासेवा करता का नाही? करता. देवाचं नाव घेता का? अजिबात नाही. का कुठे ऐकतात का? किंचितही नाही. म्हणजे सत्वगुण आहे पण थोडासा. किती आहे? थोडा. मग जे गुण जास्त असतील ते कर्म मनुष्य करत राहत. जे गुण जास्त असतील, संसार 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 संसार, रजोगुण जास्त आहे, नाही का? रजोगुण जास्त आहे, ह्याच्यावर धाव, त्याच्यावर धाव, त्याच्यावर धाव. तमोगुण जास्त आहे. तमोगुण आपण त्या गुणावर कंट्रोल करत संतांनी केलं. काम क्रोध बंदी खाणी, तुका म्हणे दिले दोन्ही, इंद्रियाचे धनी आम्ही झालो गोसावी. गोसावी म्हणजे अल्लक म्हणणारे नाही, गोसावी म्हणजे मालक. आम्ही इंद्रियाचे कोण झालो? मालक झालो. म्हणून नाही आपले जन्ममुळ, न विचारिताची केवळ, न झुंजे ऐसे आढळ व्रत जरी घेशी. मग तुझं जे जन्म स्वभाव आहे तो जरी तू प्रतिज्ञा केलीस की मी अशा प्रकारे युद्ध करणार नाही, तरी परंतु तुझा तो स्वभाव, तुझे ते गुण तुला नक्कीच हे व्रत तुझं सिद्धीला जाऊ देणार नाही आहेत, तुला युद्ध करावं लागणारच आहे. हा सगळा खटाटोप अर्जुनाने युद्ध करावं त्याच्याकरता आहे. तरी त्याला दृष्टांत फार चांगला दिला बरं का. तरी बांधोनी हातपाय रथी घातला होये, तुन चाले तरी जाय दिगंता जीवी. आता रथात काही आपण बसत नाही कधी, पालखीत नाही, रथात नाही, पण एसटीत बसतो. हातपाय बांधायची गरज नाही. एकदा एसटीत बसले की ते आपोआप पंढरपूरला जातात. काही एसटीत पळतात नाही. आता ते येडी माणसं म्हणायची पळत असले तर, नाही का. एक माणूस मुंबईला तारखेला चालला होता, त्याला फार घाई होती. ट्रेन म्हटलं की ती कधी वेळेवर येतच नाही, उशीर लागतो त्याला. गाड्या येतात, काही आडव्या भानगडी असतात. मग ती का जरा उशिरा ट्रेन आली आणि त्याला तारखेला जायचे, वेळेला तर पोहोचलं पाहिजे. मग ती मोठी गाडी होती, एक्सप्रेस. तो जो पळायचा गार्डाच्या डब्यापासून जो पळायचा तो इंजिनपर्यंत, तिथून जो पळायचा तो गार्डच्या डब्यापर्यंत. लोक म्हणले काय झालं काय नाही, अरे गाडीत का पळतोस तू? तू म्हण मला लवकर पोहोचायचे. तुम्हाला काय, तुम्ही बसले खुशाल, मला लवकर. अरे पण गाडी पोहोचल्याशिवाय तू पोहोचशील का? किती जरी पळालास तरी उपयोग. मग आपण गाडीत बसलो की बसलो बस, भजन करत बसतो, नाही तर मग हो काही लोकांना गाडी लागते. गाडी लागते याचा अर्थ वांत्या नाही होत. गाडीत बसला की झोप येते, त्याला म्हणतात गाडी लागली काय. मग तुम्ही चाला न चाला पण नक्की तुम्ही पंढरपूरला. ते उदाहरण दिलं. तरी बांधून हात पाय जो रथी घातला होय तो नचने तरी जाये दिगंताजी. त्याचे हातपाय बांधून जरी रथात टाकला तो नाही चालला तरी नक्की तो जाणारच, गेल्याशिवाय राहणार ओ नाही आहे. या दृष्टांताप्रमाणे तैसा तू आपुलिया करुणी मी काहीच न करी म्हणून ठासी परी भरवसेनी तूच करीस. त्या उदाहरणाप्रमाणे का तू जरी आपल्याकडून मी काहीच करणार नाही, मी काहीच करणार नाही असं जरी म्हटलास तरी तुझा स्वभाव तुला स्तब्ध बसू देणार ओ नाही आहे. नक्कीच तो युद्ध केल्याशिवाय राहणार नाहीस. किती जरी तू प्रतिज्ञा केली तरी युद्ध करणारच, असं भगवान अर्जुनाला सांगता आहे. तेव्हा झालेली सेवा भगवत चरणी समर्पित करून राहिला जो सेवेचा भाग आहे तो आपण उद्या पाहू. पुंडलिक वरदा पार्वती पते. आता विश्वात्मज.